नमस्कार, मी Vishnu Vajarde पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो तुमच्या आवडत्या यूट्यूब चॅनलवरती, अर्थात ज्याचं नाव आहे Vishnu Vajarde. आणि आज तुमच्यासाठी तुमचेच खूप सारे क्वेश्चन्स येत असतात, प्रत्येकाला आन्सर करणं जमत नाही, म्हणून म्हटलं एक स्पेशल व्हिडिओ त्याच्यासाठी करून घ्यावा. So let's talk about long distance relationship. Okay, तर LONG_DISTANCE_RELATIONSHIP म्हणजे काय तुम्हाला वेगळं समजावायला नको. आपण थेट या व्हिडिओला किंवा मला जे काही म्हणायचं आहे किंवा तुमचे जे काही क्वेश्चन्स आहेत याच्याकडे वळूया. ओके, त्या अगोदर मला सांगायचं आहे की तुम्ही Vishnu Vajarde या चॅनलला आपल्या सबस्क्राईब नसाल केला तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. त्याच्यासमोरचं बेल आयकॉन आहे ना, घंटीचं चिन्ह, त्याच्यावरतीही क्लिक करा. म्हणजे काय होईल की असे नवनवीन व्हिडिओ जे मी रोज घेऊन येतो ना, ते सगळ्यात अगोदर तुम्हाला पाहता येतील. ओके, तर मला असे खूपसे क्वेश्चन्स आले. त्यातलं म्हणायला गेलं तर तो पुण्यात, मी मुंबईत, तो ऑफिसमुळे वेळ देत नाही, त्या दरम्यान best फ्रेंड खूप जवळ येतोय, लाईक करतोय, तर काय करू? हे असे लॉंग डिस्टन्सचे खूप सारे क्वेश्चन्स आहेत. किंवा मला रोज भेटावंच वाटतं यार, कब मिटेगी ये दूरिया, ती नाही भेटत आहे, भेटाय. <clears throat> किंवा मुलींचं असतं की वॅक्सिंग करायला हवं होतं यार, मरू देत, तो नेक्स्ट मंथ असंही येतोय तेव्हाच करू. जाताना कडकडून मारलेली मिठी आणि डोळ्यात साठलेलं पाणी. त्याचा तिचा कॉल येतो, आपण बिझी असतो, उचलायचा तर असतो पण होत नाही, मग डोक्यात चौथेच विचार सुरू. मग मित्रमैत्रिणी असतील, एकूणच आजूबाजूचं सगळं जग असेल, ते सांगायला लागतं की LONG_DISTANCE_RELATIONSHIP work नाही करत वगैरे वगैरे. लेट नाईट चॅटमध्ये ती मध्येच झोपून जाते. खूप म्हणजे तुमचे प्रश्न काढले तर माझे खूप असं तुमचे सगळे मेसेजेस लिहिले तर ते वाचून दाखवण्यातच माझा वेळ जाईल. तर आपण त्याच्यावरती बोलू. जास्तीत जास्त क्वेश्चन असतात की LONG_DISTANCE_RELATIONSHIP टिकवून ठेवण्याबद्दलचे असतात. हे बघा, कुठलंही रिलेशनशिप असेल तर ते एक आनंद देणारं पाहिजे, तर त्याला रिलेशन म्हणू आपण, किंवा एक जगण्याला नवी दिशा देणार असेल, किंवा काहीतरी त्याच्याबद्दल ते काहीतरी करावं, जगावं, जसं आपण कुटुंबासाठी करतो तसं त्या रिलेशनशिपबद्दल वाटलं पाहिजे. ती कुठेतरी ती आहे, कुठेतरी मी आहे, म्हणून एकमेकांसाठी आपण काहीतरी करावं. किंवा दोघे वेगवेगळं जरी काही करत असू तर त्या दोघांचं ध्येय मात्र एक हवं. असं ज्यावेळी होतं त्यावेळी LONG_DISTANCE_RELATIONSHIPमध्ये जो बॉन्ड असतो तो खूप घट्ट होत जातो, कनेक्ट होत जातो. दुसरी गोष्ट अशी असते की रेग्युलर आपण कॉलेजमधला असेल किंवा त्या त्या सिटीमधला असेल, त्या त्या गावातलं प्रेम असेल तुमचं, तर तुम्ही रोज भेटता, रोज भेटणं, रोज बोलणं तुमचं होतं. पण LONG_DISTANCE_RELATIONSHIPमध्ये कसं असतं की कधीतरी महिना, 2 महिने, 3 महिने कधी तुम्ही भेटत असाल त्यावेळी तुमचं प्रत्यक्ष भेटणं होतं. इतर वेळी काय तुमच्याकडे माध्यम असतं तर कॉल असेल किंवा चॅटिंग असेल, तर त्यालासुद्धा तुम्ही तेवढा तेवढा वेळ द्या.
सगळे बिझी असतात, बिझी कुणी नसतं असं नाही. बिझी असणं, कामाचा स्ट्रेस असणं किंवा तिकडचे कोणी मित्रमंडळी असतील ते सगळं असणं, पण या सगळ्यातून कुठेतरी ते रिलेशन ब्रेक नको व्हायला, कुठेतरी समज गैरसमज काही वेगळे नको व्हायला, यासाठी काही ठराविक वेळ काढणं, त्यामध्ये तुम्ही त्यांच्याशी चॅटवर बोलणं असेल, कॉलवर बोलणं असेल, हे बोलणं होणं, एकमेकांच्या दिवसाबद्दल विचारणं किंवा अजून खूप काही अशा गोष्टी सांगता येतील. यातून तुम्ही तो बॉन्ड घट्ट करू शकता, म्हणजे घट्ट करत जाऊ शकता. किंवा इकडे जर इग्नोरन्स वाढला, म्हणजे तुम्ही तितका हवा तेवढासा वेळ तुम्ही देऊ शकत नसाल किंवा काहीतरी तुमचे प्रॉब्लेम्स असतील, त्याचे प्रॉब्लेम्स असतील आणि तो त्यामुळे तुम्हाला वेळ देत नाही आहे, तर ते प्रॉब्लेम समजून घेणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं की वेळ देता येत नाही अशी जगातील कुणीही व्यक्ती नाही आहे. ओके, त्यामुळे तुम्ही आम्ही तर खूप सामान्य लोक आहोत यार, त्यामुळे वेळ द्यायला शिका, त्यांची त्यांची स्पेस द्यायला शिका आणि मग बघा नातं कसं अजून घट्ट होत जातं. म्हणजे तुम्ही जरी भेटला नाहीत, मी काय म्हणतो वाक्य पुन्हा एकदा ऐका की LONG_DISTANCE रिलेशनशिपमध्ये तुम्ही वेगळ्या वेगळ्या सिटीमध्ये राहतात आणि तुम्ही जरी भेटला नाहीत पण तुम्ही या सोशल मीडियाच्या माध्यमातून असेल, कॉलिंगच्या माध्यमातून असेल किंवा मनातून जर एकमेकांशी जोडलेला असलात ना, तर तुम्ही दोघांना दूर दूर आहात असं वाटणारच नाही. म्हणजे तुम्ही एकत्रच आहात हेच फिलिंग येत राहील. त्यामुळे वेळ ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. त्या त्या व्यक्तीला स्पेशल फिलिंग देत राहणं, आणि असं मी नाही म्हणत आहे की लव्ह you म्हटल्यावरच प्रेम व्यक्त होतं, पण त्यात एक वेगळी आपुलकीची भावना असते जी समोरच्याला खूप भारी वाटते. लव्ह you, miss you असेच नाही हे वर्ड काही क्रिएट झाले, त्यामुळेच सगळं दाखवून देतो अशातलीही गोष्ट नसते किंवा खूप अशा गोष्टी, काळजीसारखी गोष्ट असेल, अशा खूप गोष्टी सांगता येतील. पण मला व्हिडिओही खूप मोठा करायचा नाही आहे, त्यामुळे तुमच्या लक्षात आलं असेल की मला काय म्हणायचं आहे. त्यामुळे LONG_DISTANCE relationship खराब होते किंवा नीट होत नाही, वर्क करत नाही असे जे सगळे म्हणतात असं काही नाही आहे. माझ्याकडे खूप असे क्वेश्चन्स आहेत, म्हणजे किंवा माझे खूप फॅन्स आहेत, खूप माझे फ्रेंड्स आहेत की ज्यांचं LONG_DISTANCE relationship इतकं चांगलं चालू आहे. हां, खूपदा मला मध्यस्थी करावी लागली, इकडे तिकडे काहीतरी सांगावं लागलं, पण ते आता खूप हॅप्पी आहेत. आणि अजून काय हवं आहे यार, हॅपीनेसपेक्षा मोठं काही असतं असं मला वाटत नाही. प्रेमात एक वेगळी जादू असते यार, ती तुम्ही का विसरताय कळत नाही. असं I hope की तुम्हाला माझं ॲन्सर तुमच्या सगळ्यांच्यावरती बऱ्यापैकी ठीक वाटलं असेल. अजून तुम्हाला याच्याबद्दल काय विचारायचं असेल किंवा माझ्याकडून काय बोलायचं राहिलं असेल तर तुम्ही खाली कमेंट्समध्ये मला सांगा. लवकरच त्याच्यावरती एखादा नवा व्हिडिओ करू किंवा पुढच्या नेक्स्ट लाईव्ह सेशनला वगैरे मी सांगेन. चला थांबतो आता इथेच. Tata, bye bye, take care.